नमस्कार मंडळी, रिलॅक्सो शोरूममध्ये तुमचं स्वागत आहे. रिलॅक्सो घेऊन येत आहे एक खास ऑफर. काही सिलेक्टेड आर्टिकलवर मिळवा पन्नास ते साठ टक्केपर्यंतची सूट. चला, तुम्हाला दाखवतो. लेडीजच्या फंक्शनल आर्टिकलवर मिळवा पन्नास टक्के सूट. एकापेक्षा जास्त जर घेतले तर मिळेल साठ टक्केपर्यंतची सूट. स्पार्कच्या शूजवर मिळवा पन्नास टक्के ऑफर. चला तर मग आजच भेट देऊया रिलॅक्सो शोरूमला. आमचा पत्ता बालाजी मंदिर रोड, कोकाटे कॉम्प्लेक्स, पोस्ट ऑफिसच्या जवळ, धाराशिव.